महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज केलेल्या पालघर दौऱ्यात नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांसह प्रशासनाला चांगलंच सुनावलं. पालघर नगर परिषदेचा विकास कागदावरच दिसतो, प्रत्यक्षात नाही, अशी घणाघाती टीका करत जाधवांनी नागरिकांना सक्षम व काटेकोर विचार करणारा उमेदवार निवडण्याचं आवाहन केलं. नगर परिषद निवडणुकीत मनसेच्या चार उमेदवारांनी रिंगणात प्रवेश केला असून प्रचाराच्या पहिल्याच टप्प्यात अविनाश जाधव यांनी सध्याच्या सरकार व स्थानिक जनप्रतिनिधींना घेरलं. पालघरमध्ये जे डब्ल्यू बंदर प्रकल्पावर मनसेने पुन्हा आक्रमक भूमिका घेतली. लोकांसमोर विरोधकांचा देखावा, पण मागे गुपचूप प्रकल्प ढकलण्याचा प्रयत्न, ही दुहेरी भूमिका लाजिरवाणी आहे, असे थेट शब्दात अविनाश जाधव यांनी सत्ताधाऱ्यांना सुनावले. निवडणूक जवळ आली की लोकांना वचनाचे फटाके फोडले जातात, पण सत्ता मिळाल्यावर जनतेच्या समस्या बाजूलाच टाकल्या जातात, अशी टोला टिप्पणी करत जाधवांनी स्थानिक सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला. ही गोड चूक पुन्हा करू नका, काम न करणाऱ्यांना दणका द्या, असं आवाहन त्यांनी मतदारांना केले. पालघरच्या विकासाचा वेग वाढवायचा असेल तर स्वच्छ प्रतिमा, विकासाविषयी बांधिलकी व तळमळ असलेला उमेदवार नागरिकांनी निवडावा, असं त्यांनी आवाहन केलं. Mdtv News जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.
पाणी पुरवते आणि पालघरला पाणी नाही.
बरोबर
हे दुर्भाग्य कोणाचं आहे? पालघरवाल्यांचं आहे. जबाबदार कोण आहे?
सर्व नागरिक.
राजकीय नेते, जे भ्रष्टाचार करून, एजंट दलालीगिरी करून पालघर, मुंबई असेल, ठाणा असेल, इथल्या शेतजमिनी मिळवून देतात. त्यावेळेला का नाही क्लॉज टाकत की जर आमच्या इथे तुमची धरणं होणार असतील तर त्यातलं वीस टक्के पाणी आमच्या पालघरकरांना मिळालं पाहिजे. त्याला जबाबदार आहेत वर्षोनुवर्ष इथे असलेले राजकीय दलाल नेते आणि त्यांच्यामुळे इथे पाण्याचा प्रश्न. म्हणजे समुद्राच्या किनारी राहतो, अख्ख्या महारा जगातल्या एका मोठ्या शहराला पाणी पुरवतो आणि तरी आम्हाला पाणी नाहीये. दुर्भाग्य नाहीये का? हे जे तुम्ही प्रश्न मला आम्हाला विचारताय ना, ही सगळी नवीन पोरं आहेत पण सुशिक्षित आहेत, वेळ पडली तर अंगावर जाणारी आहेत. ही प्रश्न ज्यावेळेला राजकीय नेते येतात ना त्यावेळेला विचारायचं की गटार पायवाटांच्या पुढे जाणार आहात का तुम्ही? का नाही? जर एवढी धरणं पालघरमध्ये आहेत, आमच्या लोकांना का नाही पाणी? हेच चाललंय वाढवण बंदरातही. हे वाढवण बंदर बनतंय पालघरमध्ये आणि त्यांची भरत्या होत आहेत गुजरातमध्ये. कोण प्रश्न विचारणार आहे ना? त्याच्यासाठी आमची आमच्या पोरांना निवडून द्या. मी खात्रीने सांगतो की ही मुलं शिस्त लावण्याचा प्रयत्न करतील शहराला.
आपल्या पालघरच्या जनतेसाठी आपला काय ध्येय आहे?
पालघरकरांना माझी विनंती आहे की एक मराठी पक्ष निवडणूक लढत आहे, ज्याने अनेक वेळेला तुमच्या हक्कासाठी पालघरमध्ये आवाज उठवलेला आहे आणि किती वर्ष त्याच त्याच लोकांना तुम्ही निवडून देणार आहात? तुमच्या मताची किंमत काय? म्हणजे पालघरमध्ये आत्ता मी काही लोकांशी काही दिवसापूर्वी एका राजकीय नेत्यांशी नाही आम्ही पैसे वाटणार, पाच हजार रुपये मताला घेतात.
याचा अर्थ कॅल्क्युलेट करा, पाच वर्षासाठी एका मतदाराला किती पैसे मिळतात? दिवसाला पन्नास पैसे एक रुपया वगैरे त्यांच्या खात्यात येत असेल. आता हीच जर तुम हीच जर तुमचे राजकीय नेते जर तुमची किंमत ठरवत असतील तर जो सुशिक्षित पालघरकर आहे त्यांनी हा सगळ्याचा विचार करायला हवा. या तरुण पोरांच्या पाठी उभे राहा. तेच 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 किती दिवस तुम्ही घासणार आहात? काहीतरी नवीन प्रयोग करणार आहे की नाही पालघर? तर या वेळेला पालघरने नवीन प्रयोग करावा ही माझी त्यांना विनंती.
जाधव साहेब, एका बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतली. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या इथे जाहीर सभा घेणार आहेत, तर आपले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी रॅलीचं आयोजन आपण केलं आहे. दुसरा प्रश्न की या ठिकाणी जे एस डब्ल्यूचे बंदर येते, त्या बंदराला विरोध हा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जाहीर सभेत दर्शवलेला आहे की इथे होणाऱ्या जे एस डब्ल्यूच्या बंदराला लोकांनी स्थानिक लोकांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही असे
मी परत सांगतो, एक मिनिट. अहो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस
निर्णय घेणार कोण?
देवेंद्र फडणवीस
आणणार कोण जैन पेटी इथे?
देवेंद्र फडणवीस.
आणि तेच विरोध करतात. म्हणजे ते पालघरकरांना किती वेड समजतात याचा अंदाज तुम्हाला आला का? म्हणजे निवडणूक आहेत म्हणून नाही म्हणायचं. आणि स्वतः लादली कोणी पालघरकरांवर? त्यांनीच लादली ना, ज्यांचं सरकार आहे ते प्रोजेक्ट आणतं ना. सो हे मी पुन्हा सांगतो, हे पालघरकरांना फसवण्याचं काम हे देवेंद्रजी करतायत असं आम्हाला वाटतंय. जर आहे तर मग पत्र काढा, एक जाहीर पत्रच काढून टाका ना की जैन इथे जी काही जे एस डब्ल्यू ची पेटी येणार ती येणार नाही असं मुख्यमंत्र्यांच्या सहित एक पत्र जाहीर करून टाका, म्हणजे विषय संपून जाईल. हे कशाला धोटाण बांधताय की आम्ही आमचा विरोध आहे? अरे विरोध आहे तर पत्र काढा. आमचं चॅलेंज आहे, या तीस तारखेच्या आधी आधी पत्र काढा, आमचे चारही उमेदवार उमेदवारी पाठी घेतील. ठीक आहे.